मिरज विधानसभा मतदारसंघातील भाजपा महायुतीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर सुरेश खाडे यांच्या प्रचारार्थ आज मिरजेतील किसान चौकात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर सभेला मिरज तालुक्यातील हजारोंच्या संख्येनं मतदार बंधू भगिनी उपस्थित राहिले होते. त्याचबरोबर अनेक घटक पक्षातील पदाधिकारी, जिल्हाप्रमुख या सभेसाठी उपस्थित झाले होते. सांगली विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार सुधीर गाडगीळ आणि मिरज विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार सुरेश खाडे या दोघांनाही निवडून देण्याचं आवाहन मंत्री नितीन गडकरी यांनी केलं.
पन्नास लाख कोटी रुपयाची कामं केली, पण कोणी ठेकेदाराला माझ्याकडे भेटायला यायची गरज पडली नाही. नाही तर आता परिस्थिती अशी आहे की काम झालं नाही तरी चालेल, पण मला विचारल्याशिवाय करू नका. आज खऱ्या अर्थाने आपल्या देशाचा विकास करण्याकरता योग्य नीती आणि योग्य नेतृत्व आणि योग्य पक्ष असेल तर परिस्थिती बदलू शकते आणि हे बदलवणं आपल्या हातात आहे. पण काँग्रेसने या नीती बदलवण्याच्या ऐवजी जातीवादाचा आणि सांप्रदायिकतेचा जहर केला. मागच्या निवडणुकीमध्ये हा प्रचार केला की जर भारतीय जनता पार्टीचे चारशे लोक निवडून आले तर बाबासाहेबांचं संविधान बदलणार. बाबासाहेबांचं संविधान आम्ही बदलवणार नाही, बदलवण्याची इच्छा नाही आणि कोणालाही बदलवू देणार नाही आणि ते बदलू शकत नाही. केशवानंद भारती केसमध्ये सुप्रीम कोर्टात निर्णय झाला. चीफ जस्टिस ऑफ इंडिया आणि त्यांच्याबरोबर दहा न्यायमूर्ती अशा खंडपीठाने निर्णय दिलेला आहे की घटना चार पार्टमध्ये आहे, त्यात मूलभूत तत्व जे आहे ते पहिल्या पार्टमध्ये आहे. त्यामध्ये निर्णय दिला की salient features of the constitution cannot be change. घटनेचे मूलभूत तत्व कोणीही बदलू शकत नाही. ती मूलभूत तत्व काय आहे? ती मूलभूत तत्व आहे लोकतंत्र, समाजवाद, धर्मनिरपेक्षता, fundamental right, freedom of speech. हे कोणी बदलवू शकत नाही. आणि हे तीन पार्ट आहे ते बदलवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर काँग्रेस पार्टीने बाबासाहेबांच्या संविधानाच्या धज्जिया उडवल्या. आपल्याला माहिती असेल की अलाहाबाद हायकोर्टाने रायबरेली लोकसभा निवडणुकीमध्ये इंदिरा गांधींचा इलेक्शन अवैध घोषित केल्यानंतर पंच्याहत्तर साली इमर्जन्सी आली आणि इमर्जन्सी आल्यानंतर मोठ्या प्रमाणावर स्वतःच्या स्वार्थाकरता काँग्रेस पार्टीने आपली घटना तोडमरोड करून टाकली आणि त्याच्यामुळे ही घटना तोडल्यानंतर सत्याहत्तर साली जनता पार्टीचं राज्य आल्यानंतर पुन्हा सगळ्या घटना दुरुस्ती करून आपण ती घटना सुधारली. ज्या पार्टीने घटना घटनेची ऐशी तैशी केली तेच आता घटना घेऊन फिरून आमच्या विरुद्ध जहरीला प्रचार करत आहे.
माणूस हा जातीने मोठा नसतो, माणूस हा गुणाने मोठा असतो. या समाजातली छुआछूत, अस्पृश्यता, जातीयता समूळ नष्ट झाली पाहिजे आणि या जिल्ह्याचा विकासाकरता सहकार्य करा अशी विनंती करतो. त्याचबरोबर सांगली विधानसभा क्षेत्रातून सुधीर दादा गाडगीळ हे पण आमचे अतिशय उत्तम चांगले आमदार उभे आहेत. त्यांच्याही म्हणण्याकरता मी अनेक गोष्टी त्यांच्याही मतदारसंघात केल्या. या दोघांनाही निवडून द्या. सांगलीचा एक एअरपोर्ट, नीताताई केळकर नेहमी लॉजिस्टिक पार्क कम एअरपोर्ट मी बांधायला तयार आहे, पण महाराष्ट्र सरकारचा प्रस्ताव आला पाहिजे. तो आला की मी नक्की आपल्याला बांधून देईन. आणणार आहे ना, तर मी नक्की सांगलीला एअरपोर्ट बांधून देईल आणि लॉजिस्टिक पार्क देखील करून देईल. आणि या दोन्ही उमेदवारांना विजय करा अशी विनंती करतो आणि माझं भाषण संपवतो. माझ्या जोरात म्हणा, भारत माता की, भारत माता की, भारत माता की. नमस्कार.
आज मिरज विधानसभेचे उमेदवार, तुम्हा आम्हा सर्वांचे ज्येष्ठ नेते.